आपली ऑर्डर आली होती. हे खुबे काहीतरी म्हणतात त्याला, काय म्हणतात, तिसरे तिसरे काहीतरी असं म्हणतात, खुबे पण म्हणतात. त्याचबरोबर चिकन क्रिस्पी आणि ते खुबे मागवलेले आहेत आपण. आता स्टार्टर चालू आहे, तर आता पेटवायला घेऊया, पेटवायला घेऊया. सुरमई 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 फ्राय आलेली आहे आपली, सुरमई फ्राय. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या देवदर्शनाला आलेलो होतो आणि इकडे कोल्हापूर, पुणे वगैरे सगळं खूप काही फिरलेलं. आधीचे व्लॉग बघितला असाल तुम्ही. तर अशी ठिकाणं फिरून आत्ता पुन्हा मी कोल्हापूरवरून गोव्याला निघालो आहे जाण्यासाठी मावशीकडे तिकडे. तर गेल्या वेळी मी गोव्यावरून गेलो होतो, झाले 5-6 दिवस झाले फिरतच होतो आम्ही इकडे तिकडे सगळी ट्रिप. आणि आत्ता निघालो, इथे घाटात आहे आणि समोरचं वातावरण बघा, पावसाळी वातावरण झालं आहे. आता हा कोल्हापूर ते गोवा असा परतीचा व्हिडिओ, आजचा व्लॉग चालू आहे आपला. आणि आम्ही इथे थांबलेलो आहे घाटात, गाडी लावलेली आहे इथं आणि काकड्या बिकड्या आणलेल्या आहेत मस्तपैकी. म्हटलेलं इथे कापून घेऊया, खाऊया जरा, म्हणून त्यासाठी इथे थांबलेलो आहे. काकड्या बिकड्या कापायच्या, खायच्या या वातावरणात आणि पुढे निघायचं. अजून आम्हाला रात्री तरी पण जायला 9-9:30 वाजणार आहेत. त्या ह्याच्या हे काप काप असं ते हे करा, त्याला पण लागू दे जरा, हा असं धरून ठेवा.
काय?
हां, एक काकडी रेडी आहे, दुसरी
सर्व चाकूवर आणलेलं.
सुरी बिरी मस्त आहे की घरातून आम्ही तयार करून आणली होती, आम्हाला माहीत होतं काय नाही काहीतरी कापायला. येताना आम्ही <clears throat> पेरू काहीतरी घेतलेलं होते, ते पेरू कापण्यासाठी आम्ही काकडी आणलेली होती, सॉरी पेरू कापण्यासाठी सुरी आणलेली होती. ते सुरीचा आता उपयोग पूर्ण संपूर्ण ट्रिपभर करतो. हे ते फळं घ्यायची, कापायची, खायची, असा तो पेरूचा उपयोग नाही. मगाशी पेरूवाल्याकडनं मीठ घेऊन आलेलं आहे आम्ही, बघा मीठ आणि तिखट मिक्स मसाला घेऊन आलेला आहे त्याचा. तर ही पण काकडी कापून झाली, त्याच्यावरती मसाला टाकून द्यायचा आहे. आपली काकडी आलेली खायची कशी तिला, बरं आहे बाई, काय नाही तर काय काय कडू असतात, ही बरी आहे. खाण्यासाठी भरपूर गोष्टी आणल्या जातात. आता पेरू त्याचबरोबर दाखवतो तुम्हाला जरा. मध्ये हे आहेत बोरं पण आहेत, बोरं कोल्हापूरवरनं सगळं घेऊन आलेलं आहे. हे बोरं आहेत इकडं.
हा घाट आहे संपूर्ण. घाटात इथं मध्येच थांबलेला आहे आम्ही. तर वरती घाट चढत जायचं आपल्या. घाटातून आता वर निघालेला आहे आणि आम्ही कानाला थंडी लागते म्हणून घातलेला आहे. कसं आहे, चला, जसा घाट चालू झाला तसं थंडगार वारा हवा यायला लागले. सगळं घाट आहे तिकडनं, घाटच चढत जायचं आहे. घाट चढत जाऊन परत घाट उतरायचं आहे. मग आपण प्रवेश करणार कोकणात, तिकडे गोवा साईडला, कोकण क्रॉस करून गोवा. ते बघा धरण आहे तिकडे खाली, तिकडे धरण दिसतंय. काय एवढं मोठं धरण आहे बघा, राधानगरी धरण. लक्ष्मी काहीतरी असं आहे नाव त्याचं वाटतं, तिथून दिसत नाही एवढं. तर इथे महाप्रभू गजानन यांची मूर्ती म्हणजे दगडावरती यांचं चित्र काढलेलं आहे, भारी वाटते. आता घाटातच दर्शन झालेलं आहे आम्हाला. गणपती बाप्पा
मोरया.
तर चला पुढे. घाटावरती धुकं बघा किती पसरलंय संपूर्ण. खूप धुकं झालंय, असं वाटतंय पाऊस पडतोय, एवढं धुकं आहे. थंडगार हवा सुटले, थंडी वाजते.
इसी मामले किती काय?
गाडीच्या पुढे काही दिसत नाही,
बंद कर. वर तर पुढे.
गाडीच्या पुढे काही दिसत नाही. हळूहळू गाडी नेतोय आम्ही. धुका जबरदस्त आहे. धुका आहे बघा तिकडे, काय पुढे काही दिसत नाही अजिबात. आणि इकडे बघा वाटी जबरदस्त धुका आणि झाडांच्या वरून हे धुक्याचं पाणी टिप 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 खाली पडतंय सगळं. रस्ता पण खराब झालाय पूर्ण या घाटात. जरा गाडीत पाणी बिणी टाकून घेतो. गाडी आणि कुठली तरी. हे बघा धुका किती दिसतंय बघा गाडीच्या पुढे. लाईट लावला की आतमध्ये काही दिसतच नाही पुढे गाडीच्या.
शॅम्पू आणायला विसरलो मी आज.
तुका इथं सीन भारी वाटतोय, पण थांबून बघायला सीन भारी वाटतोय, पण विषय असा आहे की गाडी चालवणं, ड्रायव्हिंग करणं खूप खतरनाक आहे इकडून या अशा वातावरणात तरी. किती धुकं पसरलंय बघा. तर चला बसूया आपण पुन्हा गाडीत. पाऊस जोरदार चालू आहे इकडे. कोकणात आलेलं आहे, जोरदार पाऊस आहे मस्त की दणक्यात स्वागत करा. पेट्रोल पंपवरती आलेलं आहे आता पेट्रोल भरण्यासाठी. रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आता गोव्याला पोहोचलेलो आहे. आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला. तर जेवूया, भूक पण लागले, प्रवास केलेला आहे रात्रभर आणि इथे आलेलं आहे. हॉटेलचं नाव काय आहे? goan spice. goan spice असं काहीतरी हॉटेलचं नाव आहे. Sea food and Goan special, tandoor Indian Chinese. आतमध्ये गाणी बिणी लावलेली हॉटेल. गर्दी जबरदस्त आहे बघा. गाड्या बघा किती आल्या त्या हॉटेलमध्ये. गाड्याने सगळे भरलं आहे तिकडे, तिकडनं तिकडे सगळं. आणि आतमध्ये गर्दी पण भरपूर आहे. आपली ऑर्डर आली होती, हे खुबे काहीतरी म्हणतात त्याला, काय म्हणतात, तिसरे तिसरे काहीतरी असं म्हणतात, खुबे पण म्हणतात. त्याचबरोबर चिकन क्रिस्पी आणि ते खुबे मागवलेले आहेत आपण. आता स्टार्टर चालू आहे, तर आता पेटवायला घेऊया, पेटवायला घेऊया.
एक नंबर आहे चिकन क्रिस्पी. त्याचबरोबर हे परवा पण खाल्ले, आज पण खातोय. परवा म्हणजे फिरायला जायच्या आधी. हा, जबरदस्त टेस्ट, एक नंबर आहे मित्रांनो खरंच. आता आपली पुढची ऑर्डर आली आहे सुरमई. सुरमई सुरमई फ्राय आलेली आहे आपली सुरमई फ्राय.
इसवण आहे तो.
आधा तेरा गाणं पण बाहेर जायला पाहिजे.
इसवण.
सुरमई फ्राय भारी आहे. घासपूस पण भरपूर दिली नाही, त्याच्यावर खाया घासपूस. आपला स्टार्टर चालू आहे अजून. घासपूस, manchuriyan ग्रेव्ही, त्याचबरोबर प्रॉन्स मसाला, सुंगटाची कढी, गोव्याच्या भाषेत सुंगटाची कढी, आपल्या भाषेत प्रॉन्स मसाला. तर आता परत रेटवायचा आहे. स्टार्टर झालाय मग असे खाऊन रोटीसोबत. आता बिल पे करायला आलेलं आहे. इथं निघालेलं आहे आता, जेवलेलं आहे, लवकर जाऊन झोपायचं आहे एकदम. चला, गाडी कुठे आहे? गाडी तिकडे लावली आहे. परत दाखवतो, Goan Spice family restaurant with bar, याच्यामध्ये आलेलो होतो आम्ही. तर चला मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे. तर आजचा व्लॉग हा प्रवासाचा होता, कोल्हापूर ते गोवा असा आजचा हा प्रवास होता. तर आता जेवलेलं वगैरे मस्तपैकी तुम्ही बघितलात आणि आता आलेलं जोरात झोप आली आहे, कारण तिकडे गेल्याच्यानंतर सकाळी लवकर उठून इकडे तिकडे दर्शनाला वगैरे जातो तर जास्त मनासारखी अशी झोप मिळाली नाही. तर मजा एन्जॉयमेंट खूप केलेली या ट्रिपमध्ये. आणि आत्ता जाऊन जरा हातपाय धुतो, फ्रेश होतो सगळं काय, आणि एकदा झोपू दे.
ताणून. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबूया. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.